मंत्रिमंडळामध्ये भुजबळांना डावलून Mahayuti ला नक्की काय संदेश द्यायचा आहे, असा सवाल लक्ष्मण हाकेंनी उपस्थित केला. दरम्यान भुजबळ जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं taywade सांगितलंय.
भुजबळ साहेब हे तमाम ओबीसींचा वाईस होते, त्यामुळं अजितदादा का भुजबळ साहेबांबद्दल असं वागलं याचं उत्तर ओबीसींना मिळालेलं नाही. आणि अजितदादांची हीच लाईन राहणार असेल तर माझं मुख्यमंत्री महोदयांना, एकनाथरावजी शिंदे साहेबांना सांगणं आहे, Mahayuti च्या नेत्यांना, की अजितदादांची जर ओबीसी विरोधी लाईन राहणार असेल, ओबीसी विरोधी भूमिका जर अजितदादा घेणार असतील तर ओबीसींनासुद्धा विचार करावा लागेल. आणि भुजबळ साहेबांवर अन्याय होतोय हे खरंच आहे आणि यावरती अजितदादांना सुद्धा पुढे येऊन सांगावं. वाईस कोण आहे इथला ओबीसीचा? ओबीसीच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेणारी माणसं कोण आहेत? मला वाटतं ठाम भूमिका घेणारे भुजबळ आणि पडळकर आहेत. भुजबळ साहेबांना माझी विनंती असेल एक कार्यकर्ता म्हणून की तुम्ही हंगाम बघून आणि वातावरण बघून पेरणी करावी.
त्यांच्या सामाजिक भूमिकेसोबत आम्ही आहोत, पण राजकीय भूमिका ते काय घेतात त्याचा आम्ही अभ्यास करू. ती राजकीय भूमिका आम्हाला जर पोषक असेल तर आम्ही त्यांच्यासोबत राजकीय ह्याच्यात राहू. ती जर आम्हाला प-, राजकीय पोषक नसेल तर त्यांच्या सामाजिक चळवळीमध्ये आम्ही नेहमी सोबत राहून काम करू. राजकीय भूमिका ही प्रत्येक माणसाची वेगवेगळी असू शकते, ती आमचीसुद्धा भविष्यामध्ये वेगळी राहील.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.